गडहिंग्लज शहरातील बॅरिस्टर नाथ पै विद्यालयाच्या आवारातील धोकादायक होर्डिंग हटवण्याची मागणी मनसेनं केली आहे. त्यासाठी जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांच्या नेतृत्वाखालील कार्यकर्त्यांनी 60 फूट उंचीच्या होर्डिंगवर चढून आंदोलन केल्यानं शहरात खळबळ उडाली आहे. दरम्यान होर्डिंग हटवण्यासाठी नगरपालिका प्रशासनाला रविवारपर्यंतचा अल्टिमेटम मनसेनं दिलाय. नगरपालिकेच्या लेखी पत्रानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेनंतर राज्य शासनानं महानगरपालिका आणि नगरपालिकांच्या हद्दीतील अनधिकृत आणि धोकादायक जाहिरात होर्डिंग काढून टाकण्याचे आदेश दिले आहेत. गडहिंग्लजमधील नाथ पै विद्यालयाच्या आवारात एकूण 6 होर्डिंग होती. या होर्डिंगमुळे विद्यार्थी, शिक्षक, पालक आणि संरक्षक भिंतीलगतचे गाळेधारक आणि नागरिकांच्या जीवाला धोका असल्यानं सर्व होर्डिंग हटवण्याची मागणी मनसेनं केली आहे, परंतु त्याकडे दुर्लक्ष झालंय. दरम्यान मनसे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांनी स्वतः एक होर्डिंग हटवलंय. त्यानंतर नगरपालिकेनं 3 होर्डिंग हटवली, मात्र त्या ठिकाणी अजूनही 2 होर्डिंग आहेत. ती हटवण्याच्या मागणीसाठी नागेश चौगुले यांच्या नेतृत्वाखालील कार्यकर्ते तब्बल 60 फूट उंचीच्या होर्डिंगवर चढले आणि जोरदार घोषणाबाजी केली. दरम्यान आंदोलनस्थळी नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाचे प्रमुख नंदकुमार पाटील यांनी भेट दिली. रविवारपर्यंत होर्डिंग्ज काढून घेण्याची नोटीस संबंधित ठेकेदारांना दिली आहे. मुदतीत त्यांनी होर्डिंग काढून घेतलं नाही तर प्रशासनातर्फे ते हटवलं जाईल, असंही प्रशासनानं सांगितलं. यावेळी मनसेचे प्रभात साबळे, शहराध्यक्ष केपान्ना कोरी, शहर उपाध्यक्ष गजाभाऊ सासणे, काशीनाथ हलसोडे, अनिल खानाई, तालुका उपाध्यक्ष करण गुलगुंजी, प्रथमेश शिंत्रे, रामा कदम, दीपक दावणे उपस्थित होते.